सगळ्यात आधी सुरुवात आपण कोणापासून करतो तर देवापासून. तर तसंच आमच्या घरी सुद्धा एक आमचं छान असं देऊळ आहे जे welcome करायला आहेच आहे. तर सगळ्यात पहिले दर्शनानेच सुरुवात करूया.
Yes yes.
आमच्या दत्त महाराजांची इथे स्थापना आम्ही केलेली आहे.
Yes.
इथे पादुका आहेत आणि ह्याची स्टोरी मी वर गेल्यावर तुम्हाला सांगेनच. सो ते छोटंसं देऊळ आहे ज्याच्या आधारावर आज आम्ही इथे उभे आहोत.
ओके. वा.
सो ते इथे आहे. आल्या आल्या आधी दर्शन घेऊनच आम्ही मग पुढे जातो.
येस.
सो ते आहे.
वाव.
आणि आता बघूया वाड्याचं सगळं.
येस.
सो हा अराउंड एक हा वाडा आम्ही घेऊन तरी एक 90 एक वर्ष झालेली आहे.
हां. बापरे.
हां, सो ही जागा बेसिकली आजोबांनी घेतली, त्याला 90 वर्ष झाली असतील.
ओके. हम्म.
आणि ही बिल्डिंग बांधूनच आम्हाला एक 30-33 वर्ष झाली, कारण आमची खूप मोठी जॉईंट फॅमिली आहे.
अच्छा. हम्म.
आणि पूर्वी बैठं घर होतं इथे, तर ते बैठं घर मोडून 30-33 वर्षांपूर्वी ही बिल्डिंग बांधली.
हां.
आणि त्यामध्ये आता आमची अख्खी फॅमिली राहते.
ओके.
काका, काकू, आत्या, आजी, सगळे सगळेजण आम्ही इथे असतो आणि तशी आमची जॉईंट फॅमिली आहे.
हम्म. ओके. पण तू बैठक घर म्हणजे बैठक तुम्ही लहान असताना हे बिल्डिंग ऑलरेडी झालेली होती?
हां, म्हणजे आम्ही लहान असताना, मी 4-5 वर्षाची असताना मी बैठ्या घरातच होते.
होतेच. अच्छा.
त्यानंतर ते आम्ही रिडेव्हलप केलं आणि कौलारू घर होतं आमचं छान आणि खूप मोठं अंगण होतं, कारण घर असं आत होतं आणि अंगण खूप मोठं मिळायचं.
ओके. वा. हां. हम्म.
आता बिल्डिंग जास्त मोठी आहे आमची ॲक्च्युली. <laughs> सो आम्ही सगळेजण इथे एकत्र राहतो.
अच्छा. वा.
आणि आत्ता तुम्ही जिथे उभे आहात ती विहीर आहे खाली.
हां. ओ.
तर हां, विहीर खूप मोठी होती.
अच्छा.
त्याला पण आम्ही म्हणजे वरनं, आत्ता खाली विहीर आहेच आहे, फक्त वरनं हां कव्हर केलेलं आहे.
अच्छा आता. हां. पण वरतून असं पॅक केलंय.
आणि विहिरीचं पाणी जर का पालिकेचं नाही आलं तर आम्ही विहिरीचं पाणी पितो.
हम्म. अरे वा.
आणि आमच्या या अख्ख्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन विहिरीच्या पाण्यावर झालेलं आहे.
बापरे! म्हणजे तेव्हापासनं जेव्हा जुनं घर म्हणजे वाडा होता तेव्हापासनाची आहे.
इतकं सुंदर. हो हो हो, वाडा होता तेव्हापासूनची विहीर आहे ही. So she has seen like our total life.
okay. Wow.
आम्ही इथे खेळायचो या विहिरीवर बसून.
हम्म.
विहिरीतले बेडूक मासे पकडण्यात आमची दुपार जायची. <laughs> आणि तेव्हा आम्हाला ते मासे वाटायचे, बट ॲक्च्युली ते बेडूक मासे असायचे, जे टेडपोल्स आपण म्हणतो.
<laughs> हां. ओ. हां. हां.
आम्ही काढायचो ते अशा बरणीत ठेवायचो आणि मग आम्हाला ओरडा पडल्यावर परत आम्ही ते विहिरीत सोडायचो.
हम्म. हां.
सो दुपारचा आमचा एक टाइमपास असायचा इथे.
टाइमपास. येस.
आणि मग अजूनही बहीण भाऊ आम्ही आलो की आम्ही इथे बसतो.
हम्म. किती छान.
आमच्या कर्जतच्या टिपिकल गोष्टी इथे बसून आम्ही करत असतो. वडापाव खाणे किंवा टवाळक्या करणे.
वाव. वाव. हां.
आणि त्याचबरोबर आता तुम्हाला हे जे नारळाचं झाड दिसतंय, हे आमचं सगळ्यात जुनं नारळाचं झाड आहे.
हां. बापरे.
म्हणजे हे माझ्याही पेक्षा मोठं आहे.
काय बोलते?
हो, हे अराउंड एक 40-45 इयर्सचं झाड आहे हे. हो, आमची मोठी ताई, म्हणजे आमच्याकडे ॲक्च्युली प्रत्येक बहीण भावाच्या नावाची एक झाड आहे, म्हणजे एक एक नारळाचं झाड.
बापरे. अच्छा. ओके.
काही कारणास्तव आम्ही आमची काही झाडं पूर्वी तोडावी लागली, म्हणजे मागच्या वर्षामध्ये.
हां.
सो माझं आणि माझ्या भाऊ बहिणींचं झाड गेलंय.
अच्छा.
ताईचं झाड आहे सगळ्यात मोठं वालं.
वाव.
सो हे ते आहे.
बापरे. किती सुंदर आहे.
आणि हां, थोडीफार आम्ही झाडं पण इथे लावलेली होती, जे आता एवढं मेंटेनन्स होत नाहीये, कारण माझे म्हणजे बहीण भाऊ सगळेजण half of them are married, अर्धे ऑफिससाठी बाहेर असतात.
हां. बरोबर. हां. बरोबर.
त्यामुळे आई-बाबांना आता त्यांच्या वयोमानापरत्वे सगळं काही करता येत नाहीये, बट स्टील झाडं आहेत, फुलं झाडं आहेत.
राईट.
सो देवाला आमची झाडं मिळतात, फुलं इथनंच असतात. आणि आता पावसाळ्याच्या आधी हे सगळं जे इतर उगवलेलं आहे हे सगळं क्लिअर करावं लागणार आहे. जे दरवर्षीची कामं असतात ना गावातली टिपिकल पावसाच्या आधीची, ही सगळी सगळी छोटी छोटी इतर झाडं जी उगवली आहेत ही सगळी छाटावी लागणार आहेत.
राईट. पावसाच्या आधीची. हा हा हा. बापरे.
सो हे सगळं क्लिअर करायचं बाकी आहे. थोडा मेंटेनन्सच्या गोष्टी आता सुरू होतील सगळ्या.
राईट. पावसाच्या आधीच सगळं आता तयारी हळूहळू सुरू होईल.
सो बेस हां, सगळं होणार. आणि आता हे जसं इथे तगरीचं झाड आहे तशी इथे पूर्वी खूप झाडं होती आणि त्या झाडांच्या खाली आम्ही दुपार तिपार बसून भातुकली चालायची आमची.
हा. अच्छा. बापरे.
हो, सो we have म्हणजे आम्ही सगळे बहीण भाऊ सतत झाडांमध्येच असायचो. सो मला अजूनही सगळे म्हणतात की तुला खूप आवडतात ना झाडं, पानं, फुलं. म्हटलं हो, कारण लहानपण असं गेलेलं आहे.
हा.
सो त्याच्या खाली बसून आमची छोटीशी चूल खरी खरी लावायचो, खरा खरा स्वयंपाक करायचो, हे सगळं आमचं दुपार तिपार चालायचं इथे.
अच्छा. वा. पण ह्या जेव्हा वाडा होता तेव्हा ही मागची बाजू अशीच होती का ही काही वेगळी होती म्हणजे?
हो, अशीच होती. आणि वाडा असताना म्हणजे बिल्डिंग झाल्यानंतर जास्त छान झाली होती ही बाजू.
ओके.
आणि झाडं पण खूप म्हणजे 20-20 फुटाची तगरीची झाडं होती आमच्याकडे, म्हणजे वृक्ष झाले होते त्यांचे.
ओ. अच्छा.
सो त्या झाडांच्या खाली बसून आमचे स्वयंपाक चालायचे, त्याच्याच खाली चटई टाकून झोपायचो दुपारी.
वा.
म्हणजे आम्ही घरात नसायचोच, आम्ही इथेच असायचो.
हम्म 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 हम्म.
सो सगळ्यात जास्त वेळ हा माझा झाडांमध्ये आणि बाहेर खेळण्यात, मातीत लोळायचो आम्ही लिटरली.
<laughs> ओके.
सो तसा गेलेला आहे सगळा वेळ.
पण हे आता तू म्हणतेस तसं आता आता जेव्हा येतात तेव्हा ह्या खूप जुन्या मेमरीज आणि आता मे महिना च्या वेळेच्या तर तुम्हाला लहानपणीच्या आठवणी खूप आठवत असतील.
हो.
कारण तू म्हणतेस तसं प्रत्येक वेळेला असं पाहिलं की तुझे कझिन्स आले की तुम्ही इथे धुडगूसच घालता.
हो. <laughs> अगं आम्ही 20-20 जण, त्याच्यामुळे आम्हाला माझ्या फ्रेंड्स म्हणजे मला हे माहीतच नाही की फ्रेंड्स बरोबर जाऊन मजा करणं किंवा बर्थडे पार्टीज फ्रेंड्स बरोबर करणं मला माहीतच नाही, कारण सगळ्या गोष्टी कझिन्सच.
आजही म्हणजे आता तू लहानपणीच तर बापरे. हा हा हा. हा.
आम्ही सगळे इतके असे घट्ट आणि सगळे सतत एकत्र असायचो.
हम्म. हा.
आणि आमच्यामध्ये ना एक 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 वर्षाचं अंतर आहे, त्यामुळे तसे आम्ही सगळे एकाच गँगमधले आहोत.
अच्छा. एकाच, हा, तसे एकाच वय पण एकच पडतं तसं.
हा, त्यामुळे मग आम्ही सगळं धुडकूस घालायला सगळे सतत इथेच. आणि मेमरीज म्हणजे एप्रिल मे वॉज लाईक गच्चीवरती झोपणे, कारण कर्जतमध्ये अजूनही लाईट खूप वेळा जातात.
हम्म.
<laughs> आणि मग तेव्हा आम्ही गच्चीत झोपायचो, रात्र रात्र गच्चीमध्ये मजा करायची आणि जेवायला पण कधी कधी वरच.
हम्म. <laughs> हा.
आणि आमच्याकडे सगळ्यांकडे असे ते 3 टियरचे डबे असतात ना स्टीलचे कडीवाले, ते आजीनी दिलेले.
ओके. हा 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 हा.
मग त्याच्यामध्ये आजी आम्हाला काय ना काय काय जेवण भरून द्यायची. मग आम्ही सगळेजण मागे बसून झाडांमध्ये जेवायचो किंवा गच्चीत जाऊन जेवायचं.
ओके. वाव.
आणि सगळ्यांच्या टिफिनमध्ये सेम गोष्ट आजी सगळ्यांना द्यायची, किंवा मग एक मोठा थाळा घेऊन बसायची आजी इथेच.
हा हा. हम्म. अच्छा.
इथे पूर्वी असं नव्हतं, वेगळं होतं, किंवा विहिरीच्या धक्क्यावर बसायची आणि आम्ही असे एक 8-10 जण बसायचो आणि आम्हाला सगळ्यांना भरवायची.
हा हा. किती छान.
हो, हे सगळं आम्ही इथे केलेलं आहे.
वा. पण आता हा वाड्याची बिल्डिंग झाल्यानंतर हे किती फ्लोअरचं आहे साधारणतः जुई?
2 फ्लोअर, कारण तेव्हा कर्जतमध्ये परमिशन नव्हती आणि त्याच्यामध्ये फ्लॅट्स मात्र आमचे 15 आहेत.
हा. ओके.
सो सगळेजण आम्ही एकत्र राहतो. मी म्हटलं ना, म्हणून म्हटलं की बंगलोमध्ये आम्ही मावलो नसतो.
हा. हम्म. <laughs>
We have a huge family. So आम्ही सगळेजण मग इथे राहतो आणि तेव्हापासूनचीच म्हणजे स्ट्रक्चर is the same.
तेव्हापासून.
तशीच आहे.
आता जरा वर जाऊया आणि काका पण आहेत तिथे.
चला, आता आत जाऊया.
<laughs>
या. सो मी इथे जर लाईट तुम्हाला असं दिसत असेल तर मी सांगत जाऊ शकते की हे माझ्या आजीचं घर, माझी आत्या, माझे काका, असे आम्ही सगळेजण एका बिल्डिंगमध्ये राहतो.
हा. बापरे.
सो आमची ही अशी जॉईंट फॅमिली आहे.
अच्छा.
ह्या पायऱ्यांवर पण आम्ही दुपार तिपार इथे आमचा संसार इथे लागलेला असायचा.
<laughs> हो, म्हणजे असे घरं म्हटलं की आपण हा खूप वापरतो.
भातुकली, सतत भातुकली, हो. आणि येणार जाणार तसं कोणीच नाही, त्यामुळे आता इथे माझी मोठी काका काकू राहतात.
अच्छा.
इथे दुसरा काका राहतो. आलाच आहे काका,
<laughs> हॅलो.
आलाय आलाय.
पडदे ग आमचे.
<laughs> हा.
माझा गुड्डू जो आहे भाऊ, त्याचे बाबा, माझी काकू आता ये बाहेर.
अच्छा. <laughs>
So, हा एक काका आहे. असे सगळेजण इथे राहतात.
सगळेजण इथेच मिळून बसून राहतात.
सो आणि इथे आल्यावर असे लाड माझे सुरू असतात.
<laughs> हे छान आहे, म्हणजे प्रत्येकाचं एकतर स्वतःचं कुटुंब देखील आणि एकत्र राहणं देखील.
हो.
त्याच्यामुळे
दारं उघडली की आम्ही सगळे परत एकत्रच असतो.
अच्छा.
आणि सगळ्यात बेस्ट पार्ट काय आहे माहिती आहे इथला? मला ना स्वभाव कर्जतला आल्यावर वेड्यासारखी झोपच येते. <laughs> मी इथे आल्यावर ना खूप रिलॅक्स होते मे बी.
हा. हम्म.
मी तिकडे एकटी राहत असताना आपण असे अलर्ट असतो, त्यामुळे मी रिलॅक्स होत नाही.
बरोबर. हम्म.
आणि इथे आल्यावर मी काकाच्या घरी जाऊन झोपते, काकूच्या घरी जाऊन झोपते, आत्याकडे, मी फक्त झोपत असते इथे आल्यावर.
वा. <laughs>